नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं स्वागत. आज आपल्या पाचोरा शहरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. केवळ एकावन्न वर्षाच्या एका कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांचा, प्रकाश श्रावण शिंदे यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला आहे. दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अटॅक आल्याने त्यांना तातडीने पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मयत घोषित केलं. प्रकाश शिंदे पाचोरा बस स्थानकात डेपोमध्ये बस कंडक्टर म्हणून कार्यरत होते. नोकरीत अत्यंत प्रामाणिक, नम्र आणि हसतमुख स्वभावाचे म्हणून ते ओळखले जायचे. गुलाबनगर पांडवनगरीच्या बाजूला त्यांचा निवास होता. त्यांच्या जाण्याने संपूर्ण परिसरात शोकाकुळ पसरली आहे. त्यांच्या पश्चात वृद्ध आई, वडील, दोन मुलं आणि एक विवाहित मुलगा असा परिवार आहे. मुलाचं दुःख बघवत नव्हतं. तो रडत म्हणत होता, आता माझ्यावर लक्ष कोण ठेवणार? आता माझ्या प्रत्येक हालचालीकडे पाहणारा बाप गेला. या शब्दांनी उपस्थित सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. मंडळी, हे फक्त प्रकाश शिंदेचे प्रकरण नाही. आज पाचोऱ्यातील ग्रामीण रुग्णालयात रोज एक दोन हृदयविकाराचे रुग्ण दाखल होत आहेत. डॉक्टर सांगतात, हृदयविकाराचा प्रमाण गेल्या काही महिन्यापासून झपाट्याने वाढत आहे. आपल्याला जागं व्हायची वेळ आली आहे. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात ताण, चुकीचं खानपान, निद्रानाश, व्यायामाचा अभाव हे सगळे मिळून हृदयावर ताण वाढवत अनेकांना लहान लक्षणाकडे दुर्लक्ष करण्याची सवय झाली आहे. छातीत जडपणा, श्वास लागणे, थकवा हे लक्षणे छोटे समजून टाळले जातात, पण याच लक्षणामुळे पुढे जीव गमवावा लागतो. डॉक्टर सांगतात, दररोज तीस मिनिट चालणं किंवा हलका व्यायाम करणं गरजेचं आहे. तेलकट, तिखट, फास्ट फूड कमी करा, वेळेवर झोपा आणि ताणमुक्त जीवनशैली ठेवा. सिगारेट, तंबाखू, मद्यापासून पूर्ण दूर राहा आणि सर्वात महत्वाचं, दरवर्षी एकदा हृदय तपासणी, ईसीजी, बीपी, शुगर करून घ्या. लक्षणे दिसले की उद्या जाऊ म्हणू नका, कारण हृदय थांबलं की दुसरा दिवस नसतो. प्रकाश शिंदे यांचं जाणं हे केवळ त्यांच्या कुटुंबासाठी नाही, तर संपूर्ण पाचोरा शहरासाठी मोठा धक्का आहे. कर्तव्यावर असलेला एक प्रामाणिक कर्मचारी अचानक अशा प्रकारे निघून गेला. यातून आपल्याला शिकायचं आहे की आरोग्यापेक्षा मोठं काही नाही. Aarogyadoot News तर्फे आम्ही प्रकाश शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जनतेला एकच संदेश देतो, स्वतःची काळजी घ्या, तपासणी वेळेवर करा आणि आरोग्याला प्राधान्य द्या, कारण जीवन एकदाच मिळतं, पण आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती महत्वाची वाटली असेल, जेणेकरून आरोग्याविषयी प्रत्येक जनजागृती तुम्हापर्यंत पोहोचले. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.